नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात संपूर्ण राज्यभर सभा देखील घेण्यात आल्या. मराठा समाज संपूर्ण एकवटला आहे. मात्र म शासनामार्फत मराठा समाजाला आजतागायत आरक्षण देण्यात आलं नाही. वारंवार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल असे आश्वासन दिलं जात आहे. मात्र क यावेळेस चोवीस तारखेच्या आतमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतल्यानंतर सरकारमार्फत कोणत्याही हालचाली होताना दिसत नसल्याने मराठा समाज पुन्हा एकदा पेटून उठला आहे आणि आज आंतरवाली आंतरवाली सराटीपासून पुन्हा एकदा पायी चालत मुंबईच्या दिशेने कूच करतोय. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे की क कमीत कमी तीन करोड मराठा बांधव हे मुंबईमध्ये धडकणार आहेत. त्यामुळं मा सरकारची आता मात्र तारंबल उडणार यात मात्र कोणतीही शंका वाटत नाही. कारण यामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष देखील आता सामील होत आहेत, आमदार देखील सामील होत आहेत. प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडू हे देखील सामील होण्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे स नेमकं बच्चू कडूंचं म्हणणं आलं आहे की कुणबी नोंदींबाबत दुरुस्त्या केल्या आहेत, नोंदीबाबत प्रश्न मिटलेला आहे. सगळे सोयरे प्रकरणावर सरकारने स्पष्ट भूमिका घेतली आहे. जरांगे पाटलांनी ती स्वीकारली आहे. चौपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, त्यांना जातीचे दाखले दिले पाहिजे आणि याबाबत सकार सर सरकार सकारात्मक आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश यावं आणि आणि समाजाचं भलं व्हावं यासाठी मीही या आंदोलनात सहभागी होत असल्याचं आमदार बच्चू कडू यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याने सरकारचे मात्र आता धाबे दणाणल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मराठा समाज जेव्हा चोवीस तारखेला मुंबईमध्ये धडकेल त्यावेळी मात्र सरकारची तारांबल उडाल्याशिवाय राहणार नाही, यातून हे स्पष्ट होताना दिसत आहे.
जरांगे पाटील एकदम आज सकाळी भावूक झाले होते आणि आरोप केला की बाबा एकदम निर्दयी झालेलं आहे सरकार आणि अखेर त्यांनी आता आपल्या आंदोलनाला सुरुवात केली, मुंबईसाठी कूच केलं त्यांनी, काय सांगाल?
नाही, मला असं वाटते का मी तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते चौपन्न लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी, आम्ही दोन तीनदा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही वीस तारखेपर्यंत चौपन्न लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि चौपन्न लाख नोंदी आपण पहिले पाहू, याच्यासाठी त्यांनी आग्रही होते. आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनीसुद्धा ते बरेचदा बोलूनसुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं, समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. शिष्टाईपेक्षा आता काय आहे का ते ज्या दृष्टिकोनातून त्या मागणीला पाहता आहे तो त्यांचा भाग आहे, लक्षात घ्या. आखरी त्यांचं म्हणणं आहे का समाजाचं कुठल्याही परिस्थितीत भलं झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांनी एकंदरीत स्टँड घेतलेला आहे. मला तरी असं वाटतं का धोरणात्मक जी लढाई होती ते जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे जिंकलेली आहे. ते जिंक त्यांनी जे जे काही फेरबदल सांगितले ते सगळे सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत मान्य केलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी धोरणात्मक लढाई जिंकलेली आहे. त्यांच्यामुळंच हे सरकार या सगळ्या खालच्या प याच्यावर येऊन चर्चा करायला तयार झालं आणि त्याच्या अधिसूचना करायला तयार झालं आहे. त्याच्यामुळं धोरणात्मक लढाईमध्ये ते जिंकलेच आहे सध्या. आता फक्त ज्या नोंदी सापडल्या त्याला जातीचा दाखला भेटला पाहिजे.
सरकारनं त्यासाठी आणखी वेळ द्यावा. शंभू देसाई म्हणतात की आम्हाला वेळ आहे, तो वेळ अपुरा पडतो आहे.
नाही, आता मला असं वाटतं का जे पंचा चौपन्न लाख जातीचे दाखले आहे याच्या नोंदी सापडल्या, पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे, किचकट गोष्ट आहे. आणि त्या वंशवाढ काढणे, त्या गाव शोधणे आणि त्याचं नाव आणि आडनाव शोधणे आणि तिथून मग त्याला प्रमाणपत्र देणे ही नियमित चालणारी प्रक्रिया आहे. मला वाटतं त्याला अधिक जर काही वेळ स सरकारनं आता जरांगे पाटीलनी ते म्हणतात तीन चार महिने वेळ दिलेला आहे, त्यामध्ये ते केलं पाहिजे. पण सरकारचं असं म्हणणं आहे का तीन चार महिन्यामध्ये आम्हाला नोंदी शोधा लागले आणि नोंदी शोधल्यानंतर आता आपण जातीचे प्रमाणपत्र देणं सुरू केले आणि तीन चार महिने लागलेच नोंदी शोधायला. आता शोधलेल्या नोंदीसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले भेटन.
चर्चेचे दारं बंद असल्याचं शासनाकडून सांगितलं, काय सांगाल?
मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे. मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथं जातो आहे आणि आता सरकार म्हणून माझी भुमिका संपलेली आहे.